नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस भरती दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदांची भरती निघालेली होती आणि बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. मित्रांनो, आता तुमची निवड यादी या ठिकाणी लावायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी निवड यादी लागलेली आहे आणि काही जिल्ह्याची निवड यादी या ठिकाणी लागायची आहे. तर अमरावती जिल्ह्यात जर तुम्ही अर्ज भरला असेल तर अमरावतीची निवड यादी या ठिकाणी लागायची आहे. तुम्हाला चौकशी करायची असेल तर महिला बालविकासच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला ते ठिकाणी चौकशी करावी लागेल की तुमची यादी या ठिकाणी केव्हा लागेल केव्हा नाही लागेल. तर ठीक आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी अर्ज जमा केलेला आहे त्याच ठिकाणी तुम्हाला यादीबाबतची माहिती विचारावी लागेल. तिथेच तुम्हाला माहिती पडेल की तुमची यादी या ठिकाणी केव्हा लागेल. तर तर या भरतीमध्ये धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर तुम्हाला नोकरीसाठी या ठिकाणी पैशासाठी फोन एक केल्या जात आहे. पैशासाठी तुम्हाला या ठिकाणी फोन येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण अंगणवाडी भरतीची जाहिरात आलेली होती आणि उमेदवाराला फोन करून पैशाची ऑफर या ठिकाणी दिलेली आहे. नोकरीसाठी तुमची नियुक्ती आम्ही या ठिकाणी करतो, तुम्हाला या ठिकाणी पैसे भरावे लागेल. हे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल.
संभाजीनगरमध्ये मदतनीसांची भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा प्रकार आता उघडकीस आलाय. एकीकडे सरकार लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या योजना आणत असताना महिला व बालविकास विभागात भरती प्रक्रियेसाठी एजंटकडून थेट पैसे मागितले जात असल्याचा आरोप केला जातोय.
कोण म्हटलं?
ईश्वर सुपेकर बोलतो, छत्रपती संभाजीनगर.
हा, बोला ना, बोला ना.
अं, ताई साहेबांचा फॉर्म भरलेला आहे
हा हा.
अंगणवाडी अंगणवाडी सेविकेचा.
हो हो हा ब भरलेला आहे ना.
तुम तुमच्या गावातून जवळजवळ पंचवीस फॉर्म आहेत.
हा हा.
अं, तर काम करायचं का तुमचं?
हा, करायचं आहे ना.
तुमच्या तालुक्यात फक्त आठ जागा भरायच्या आहे.
पूर्ण तालुक्यामध्ये का?
हो.
हा हा.
आणि मला ताईचा फोन अं, म्हणजे फॉर्म दिसला, मला असं वाटलं आपले छत्रपती आहे तर करून घ्यावं.
हा. हा, करायचं आहे आपल्याला. म्हणजे म्हणजे हा हं.
करायचं ना? हा, पण त्याला खर्च लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का.
हो का?
हा, कॉम्पिटिशन आहे तुमच्या गावामध्ये खूप.
हा हा.
लोक काहीचे काही तोंड फाडून राहिले, लोक द्यायला तयार आहे.
हा का?
हा, पण आपण आपल्या हिशोबाने घ्यायचं.
म्हणजे खर्च म्हणजे किती खर्च लागेल त्याला?
तुम्ही अंदाज लावा किती लागू शकतो?
काय अंदाज नाही आता.
गंगापूरमध्ये दीड लाख रुपये खर्च चालू आहे.
कुठं गंगापूरमध्ये?
म्हणजे एक एक वर्षाचा दहा महिन्याचा पगार तिकडे चालला.
हम्म, हम्म. पेमेंट किती?
पण आपल्याकडे आपण पंधरा पंधरा हजार महिना ना दर महिन्याला.
पेमेंट किती त्याच्यात? हो का?
आणि बाकीची सेवा तुमची, धान्य अमकं ढमकं सगळं तुमचंच आहे ना ते.
हा हा.
हो का? हां हां.
हम्म हम्म.
बरं बरं.
क- करायचं असेल तर संध्याकाळी मला सात ते आठ कॉल करा, म्हणजे मला ते सिलेक्शन करायला, नाही तर पुढची माणसं लोक तयार उभी आहे बरं का.
हां हां.
तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला पण अशा प्रकारचा फोन येण्याची शक्यता आहे. तुम्हाला पण असा फसवणुकीचा फोन येऊ शकते. तर तर तुमची फसवणूक होणार नाही याकडे जरासं लक्ष ठेवायचं. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलाला हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.